नमस्कार, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबद्दल, म्हणजेच MNS. एकेकाळी चर्चेत असलेली ही राजकीय पार्टी आज संकटात का आहे आणि खरंच या राजकीय पार्टीची मान्यता रद्द होऊ शकते का, ते पाहूया. भारत निर्वाचन आयोग, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, काही निकषांवर पक्षांना मान्यता प्राप्त पक्ष घोषित करतो. यात प्रमुख निकष आहेत निवडणुकांमधील मतांचा टक्का आणि जागा जिंकण्याची संख्या. जर हे निकष पूर्ण न झाले तर मान्यता रद्द होऊ शकते. तीच वेळ आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना 2006 मध्ये Raj Thackeray यांनी केली. त्यांचे उद्दिष्ट होते की मराठी माणसांच्या हक्कासाठी लढा देणे. सुरुवातीला त्यांनी प्रचंड लोकप्रियता मिळवली आणि 2009 मध्ये विधानसभेत 13 आमदार निवडून आले. पण त्यानंतर पक्षाची ताकद हळूहळू कमी झाली. 2014 ते 2019च्या निवडणुकांमध्ये पक्षाला फारसे यश मिळाले नाही. 2019च्या विधानसभा निवडणुकीत MNSला केवळ एक जागा मिळाली. लोकसभेत तर त्यांनी उमेदवारही फारसे उभे केले नाही. 2019 पासून मनसेची ताकद हळूहळू कमी व्हायला लागली. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या नियमानुसार एखाद्या पक्षाला राजकीय मान्यता टिकवून ठेवायची असल्यास त्याला ठराविक टक्केवारी मते मिळणे आवश्यक असते, जसे की किमान 60% मते किंवा दोन जागा जिंकणे सलग दोन वेळा. निवडणुकांमध्ये ते साध्य न झाले तर मान्यता रद्द केली जाऊ शकते. सध्या मनसेला इलेक्शन विभागाकडून मान्यता प्राप्त पक्ष म्हणून स्थान आहे, पण 2024च्या निवडणुकांमध्ये यश मिळाले नसल्यामुळे त्यांच्या मान्यतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकते, कारण ECI अशा पक्षांना कारणे दाखवा नोटीस पाठवते आणि नंतरच निर्णय घेते. जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मान्यता रद्द झाली तर त्याच्यावर काय परिणाम होईल ते पाहूया. मान्यता रद्द झाल्यास पक्षाला निवडणूक चिन्ह राखता येत नाही. तसेच निवडणूक आयोगाकडून मिळालेल्या सुविधाही बंद होतात, जसे की प्रसारमाध्यमातील वेळ, निवडणूक निधीचा हिशेब सादर करण्यास सवलत वगैरे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मान्यता टिकणार की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची मते खाली कमेंटमध्ये जरूर सांगा.